Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
श्रीराम पुल ते चारफाट्याचे खड्डे भरण्यास सुरुवात, वाहनचालकांचा त्रास संपणार. आमदार महेंद्र थोरवे यांच्या सूचनेनंतर तात्काळ कृती. संकेत भासे यांच्या उपस्थितीत खड्डे दुरुस्तीला वेग. खड्ड्यांच्या कचाट्यात अडकलेल्या श्रीराम पुल ते चारफाटा परिसरातील वाहनचालकांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. नागरिकांनी काही दिवसांपूर्वी खड्ड्यांच्या समस्येवर तातडीनं कारवाई करण्याची विनंती केली होती. वाहनचालक आणि रहिवाशांची प्रचंड त्रासातून मुक्तता होण्यासाठी खड्डे त्वरित भरावेत असा जनतेचा आक्रोश होता. या समस्येबाबत MSRDC अधिकाऱ्यांशी चर्चा करून आमदार महेंद्र थोरवे यांनी तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले होते. आमदार साहेबांच्या सूचनेनंतर कामाच्या गतीने सुरुवात झाली असून रस्त्यांची दुरुस्ती ही अंतिम टप्प्यात आहे. माजी नगरसेवक संकेत भासे यांनी स्वतः हजेरी लावून खड्डे भरून घेतले आणि काम योग्य पद्धतीने होत आहे याची खातरजमा केली. खड्डे दुरुस्तीच्या या कामामुळे परिसरातील वाहनचालकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. या कामाचे श्रेय स्थानिक प्रशासनाच्या तत्परतेला आणि नागरिकांच्या सततच्या मागणीला जाते. पाहूया हे काम वेळेत पूर्ण होते का आणि या रस्त्यावरील वाहतूक समस्यांना कायमस्वरूपी सोडवणूक मिळते का? आमच्या चॅनेलवर या घटनेचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी बने रहो. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.